मुंबई आणि ठाण्याच्या वाहतूक व्यवस्थेला गती देणाऱ्या विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केली. यानंतर ठाण्यात त्यांनी जाहीर सभाही घेतली.
महाराष्ट्राचा विकास हे एकमेव लक्ष्य घेऊन महायुती सरकार वाटचाल करत आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे लोक जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा विकास कामं ठप्प करण्याचाच प्रयत्न करतात, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. ठाण्यात बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केल्यानंतर झालेल्या सभेत ते बोलत होते. या सभेत एक प्रकारे मोदी यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडला. काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष विकास विरोधी, भ्रष्ट आणि तुष्टीकरणाचं राजकारण करणारे आहेत असा आरोप त्यांनी केला. या राजकारणाचा अंत करायचा असेल तर आपल्याला एकतेची ढाल बनवावी लागेल. जर आपण विभागले गेलो तर आपल्याला तोडणारे यशस्वी होतील हे समजून त्यांचे मनसुबे हाणून पाडायला हवेत असं मोदी म्हणाले.
हमें मुंबई ठाणे जैसे शहरों को फ्यूचर रेडी बनाना है, लेकिन इसके लिए हमें डबल मेहनत करनी पड़ रही है, क्योंकि हमें विकास भी करना है और कांग्रेस सरकारों के गड्ढों को भी भरना है। महाआघाड़ी वालों को विकास के कामों को सिर्फ लटकाना, अटकाना और भटकाना ही आता है। मुंबई मेट्रो खुद इसकी सबसे बड़ी गवाह है। महाआघाड़ी वालों ने अपने अहंकार में मेट्रो का काम लटका दिया। ढाई साल तक काम अटके रहने से प्रोजेक्ट की कीमत चौदह हजार करोड़ रुपए बढ़ गई।
महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याचं चित्र स्पष्ट करणारे प्रकल्प महायुती सरकार राबवत आहे. यातून मुंबई ठाण्याचा चेहरा बदलणार आहे. एकीकडे विकास करणारं महायुती सरकार तर दुसरीकडे महाविकास विरोधी आघाडी आहे. राज्याला एका स्वच्छ आणि स्थिर सरकारची गरज आहे असं सांगत महायुतीला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. विकासविरोधी आघाडीला सत्तेपासून दूर ठेवा असं मोदी म्हणाले.
कांग्रेस लूट और फरेब का एक पूरा पैकेज है। वो आपकी जमीन लूटेंगे, वो युवाओं को ड्रग्स के दलदल में धकेलेंगे, वो आप पर टैक्स का बोझ ला देंगे और महिलाओं को गालियां देंगे। लूट, झूठ और कुशासन का ये पूरा पैकेज, ये कांग्रेस की पहचान है। कांग्रेस और उसके साथियों का एक ही मिशन है, समाज को बांटो, लोगों को बांटो और सत्ता पर कब्जा करो. इसलिए हमें अतीत से सबक लेना है. हमें हमारी एकता को ही देश की ढाल बनाना है. हमें याद रखना है, अगर हम बटेंगे तो बांटने वाले महफिल सजाएंगे. हमें कांग्रेस और महाआघाड़ी वालों के मंसूबों को कामयाब नहीं होने देना है.
आपल्या भाषणात त्यांनी शिवसेना उबाठा पक्षावरही अप्रत्यक्ष टीका केली. काँग्रेसच्या संगतीत राहून त्यांच्याही विचारधारेचं पतन झालं आहे. जे पक्ष आधी राष्ट्रवादाबद्दल बोलत होते ते नवी मतपेढी बनवण्यासाठी तुष्टीकरणाचं राजकारण करत आहेत, अशी टीका त्यांनी केली.
इनकी संगत में आकर दूसरी पार्टियां भी बर्बाद हो जाती हैं. जो लोग पहले राष्ट्रवाद की बात करते थे वो अब तुष्टीकरण की राजनीति करने लग गए हैं. आपको भी पता है, हमारी सरकार वक्फ बोर्ड के अवैध कब्जों पर बिल लेकर आई है, लेकिन तुष्टीकरण की राजनीति में कांग्रेस के नए नए चेले वक्फ बोर्ड के हमारे बिल का विरोध करने का पाप कर रहे हैं. ये कहते हैं वक्फ के अवैध कब्जों को हटने नहीं देंगे. यहां तक कि कांग्रेस के लोग वीर सावर के लिए, सावरकर जी के लिए अपशब्द बोलते हैं, उनका अपमान करते हैं. कांग्रेस के चेले तब भी उनके पीछे खड़े रहते हैं.
आपल्या भाषणात त्यांनी महायुती सरकारच्या विविध विकास कामांचा उल्लेख केला. मुंबई मेट्रो भारत जपान मैत्रीचं प्रतीक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांना ठाण्याविषयी विशेष जिव्हाळा होता असं सांगत त्यांनी या दोन्ही नेत्यांचं स्मरण केलं. या कार्यक्रमाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar, स्थानिक खासदार आणि आमदार उपस्थित होते. पंतप्रधानांनी यावेळी एकूण बत्तीस हजार आठशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. यात सुमारे बारा हजार दोनशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या ठाणे एकात्मिक रिंग मेट्रो रेल्वे प्रकल्प, सुमारे तीन हजार तीनशे दहा कोटी रुपये खर्चाच्या छेडानगर ते आनंदनगर ठाणे या उन्नत पूर्वमुक्त मार्गाचा विस्तार, सुमारे दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या नवी मुंबई विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्र म्हणजेच नैना या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची पायाभरणी या प्रकल्पांचा यात समावेश आहे. यासोबतच पंतप्रधानांनी चौदा हजार एकशे वीस कोटी रुपयांच्या मुंबई मेट्रो लाईन तीनच्या R A J V L R ते बी के सी या भागाचंही लोकार्पण केलं.